कोलकाता बदलापूर नंतर कोल्हापूर हादरलो दहा वर्षीय मुलीवर अत्याचार करून हत्या पालकांना मुलींच्या सुरक्षिततेची होते काळजी एकीकडे एक बदलापूर मधील लैंगिक अत्याचाराची घटना ताजी असतानाच आता कोल्हापूर मधूनही अशीच एक घटना पुढे आली आहे कोल्हापूरमध्ये एका दहा वर्षीय चिमुकलीवर अत्याचार करून तिची निर्घृणपणे सर्वत्र एकच खळबळ उडाली असताना राज्यातील मुली सुरक्षित आहेत की नाही असा प्रश्न उपस्थित होत आहे अशा घटना वाढत असून सुद्धा चिमुकली मुले मुली देखील असुरक्षित असल्याचे चित्र दिसत आहे मिळालेल्या माहितीनुसार कोल्हापूरमध्ये दहा वर्षाच्या चिमुकलीवर अत्याचार करून तिची हत्या करण्यात आली आहे बुधवार पासून ही मुलगी बेपत्ता होती त्यानंतर गुरुवारी घराजवळच तिचा मृतदेह आढळला असून तिच्यावर लैंगिक अत्याचार झाल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे दरम्यान या प्रकरणी पोलिसांनी दोन संशयितांना ताब्यात घेतल्याचे सांगण्यात येत आहे या घटनेमुळे सगळीकडे हळहळ व्यक्त होत आहे